बाबासाहेबाचा 68वा महापरिनिब्बाण दिवस आहे. त्यामुळे सर्व भिक्खू संघातर्फे बाबासाहेबाला कोटी कोटी प्रणाम. तर महापरिनिब्बाण दिवसाचं काय महत्व आहे? तर महत्व असं आहे की आपल्या घरी आपले आई बाबा असो, कोणीही मरण पावतो तेव्हा आपण त्यांच्या अधुरा इच्छा पूर्ण करतो. तर आज बाबासाहेबाचं महापरिनिर्वाण दिवस आहे. तर सर्व बौद्ध उपासकांना सुद्धा आमच्याकडून याच अपेक्षा आहे की त्यांनी बाबासाहेबाचे राहिलेले अधुरे कार्य पूर्ण करण्याचा एकजुटीने प्रयत्न केला पाहिजे. आता सध्या एक नारा गाजत आहे, एक है तो सेफ है. आता सुद्धा आमच्या समाजाला हे संदेश आहे, एक है तो सेफ है. तर महापरिनिब्बाणाच्या दिवशी आज आम्ही दुखी मनाने सर्वांना सांगतो इच्छितो की बाबासाहेबांनी एक पुस्तक लिहिलं, बुद्धा अँड his Dhamma. या पुस्तकाच्या पहिल्या पानावर बाबासाहेब लिहून गेले की विज्ञाननिष्ठ समाजाला बुद्ध धम्माशिवाय पर्याय नाही, अन्यथा तो समाज नष्ट होईल. आधुनिक जगाला जिवंत राहायचे असेल, स्वतःला वाचवायचे असेल तर बुद्ध धम्माची कास धरा. या शब्दावरून तुम्हाला हे कळेल की आज महापरिनिब्बाणाचं काय महत्व आहे. बाबासाहेब म्हणतात धम्माशिवाय जगाला पर्याय नाही, नाहीतर मानव समाज नष्ट होईल. या गोष्टीकडे सर्व जगानं लक्ष द्यावं आणि बाबासाहेबांना जे काही लिहिलं त्याचं अगदी काटेकोरपणे वाचन करून याची जाणीव करून लोकांना समजून सांगावं. तर या दिवसाचं हेच महत्व आहे की आज बाबासाहेबाचे जे काही अधुरे स्वप्न आहे ते आपण पूर्ण केले पाहिजे. बाबासाहेबांना याच दिवशी 14 ऑक्टोबर 56 रोजी याच दीक्षाभूमीवर दीक्षा दिली होती 5 लाख लोकांना बुद्ध धम्माची. तर 15 तारखेला 15 ऑक्टोबरला बाबासाहेब सांगून गेले की तुमची जिम्मेदारी मोठी आहे, तुमची जिम्मेदारी मोठी आहे, तुमच्याबद्दल लोकांना आदर वाटेल, मान सन्मान वाटेल अशी तुम्ही कृती केली पाहिजे. बुद्धाचा धम्म म्हणजे मी आपल्या गळ्यामध्ये एक मडके लटकवत आहो असे समजू नका. धम्माच्या दृष्टीने भारताची भूमी सध्या शून्य आहे, म्हणून आपण उत्तम रीतीने धम्म पाळण्याचा निर्धार केला पाहिजे. नाहीतर महार लोकांनी बुद्धाचा धम्म निंदाजनक स्थितीत आणला असे होऊ नये म्हणून आपण दृढ निश्चय केला पाहिजे. हे आपल्याला साधले तर आपण आपल्या देशाचा इतकाच नाही तर जगाचाही उद्धार करू, कारण बुद्धाच्या धम्मानेच जगाचा उद्धार होणार आहे. तर हा बाबासाहेबांचा संदेश तुम्ही लक्षात ठेवा. सर्व जनतेला जिम्मेदारी दिलेली आहे, आपापल्या जिम्मेदारीनुसार त्यांनी आचरण करावं. समाजामध्ये एकजुटता ठेवावी, एकमेकाशी वैर ठेवू नये, सर्वाला क्षमा करावी.
बाबासोबत आलाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दर्शन करायला. मला त्यांच्याकडून अभ्यासाची व संघर्षाची प्रेरणा भेटतो. त्यांच्याकडे एवढ्या साऱ्या डिग्र्या होत्या आणि त्यांनी दलिताचे राजा त्यांना म्हणतात आणि त्यांनी भारताला एवढी प्रेरणा दिली आणि ते सर्वात चांगले माणूस होते आणि त्यांच्याकडे एवढे सारे डिग्र्या होती आणि त्यांनी भारताची राज्यघटना सुद्धा लिहिली आणि म्हणून आज आपण सर्व त्यांचा दिवस साजरा करत आहोत. जय भीम.
बाबासाहेबांविषयी, बाबासाहेबांनी जे आमच्यावर उपकार करून ठेवलेले आहे, आपल्या पूर्ण परिवाराचा त्याग करून सन्यांनी, तर आमचं कर्तव्य आहे की आज आम्ही ना त्यांना श्रद्धांजली व्यक्त केली पाहिजे, त्यांच्यावरची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आपले महत्वाचे कितीही महत्वाचे कामं असले तरी आम्ही बाबासाहेबांच्या अस्थिचे दर्शन, इथं बाबासाहेबांच्या अस्थी आहेत, हा दीक्षाभूमीवर महत्वाचा विषय आहे आणि त्या अस्थिचे दर्शन घ्यायला आपण आलो पाहिजे आणि परिवाराचं आलो पाहिजे. परिवाराचं याकरिता आलो पाहिजे की आपण मुलं, छोटे मुलं आहेत, त्यांच्यासोबत आपण जर इथं आलो तर त्यांना त्याची प्रेरणा मिळेल की माझे वडील मला तिथं नेत होते, माझे परिवार मला तिथं नेत होते, तिथं काय आहे त्याच्यामध्ये त्याला जाणून घेण्याची त्याच्यामध्ये उत्सुकता निर्माण होईल आणि आपण परिवारासोबत तिथं आलं पाहिजे, असं माझं मत आहे.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो सर्वप्रथम आणि त्यांच्या विचारानुसार चालण्याचा नेहमी प्रयत्न करत आहोत आणि सर्व उपासक उपासिकांनी पण त्यांच्या विचारांनी आणि चालण्याचा प्रयत्न करावा, कारण की त्यांच्या विचारामध्ये सर्वस्व आणि सर्वस्व जीवन बसलेलं आहे. तर जीवनाला खरोखर समजायचं आहे तर त्यांच्या विचारानुसारच समजणं पडेल, अन्यथा जीवन तुम्हाला समजण्यात येणार नाही कधी पण.
कुठून आलात आपण?
मी nagpur.
दरवर्षी येत असता?
दरवर्षी.
आप सभी का फेवरेट फेस्टिव सीजन आ गया है। अब अपना टाइम बचाइए और पूरी फैमिली की एक ही छत के अंदर शॉपिंग करिए। कैसे? तो आ जाइए श्री बालाजी गारमेंट्स में, जहां आपको kids wear, ladies wear, men's wear, ladies wear में एथनिक वेयर, वेस्टर्न कुर्ती, साड़ी, लहंगा, पूरा ब्राइडल सेक्शन सब कुछ देखने को मिल जाएगा, वो भी बजट में।
तो बिना कुछ सोचे जल्दी आ जाइए और अपनी पूरी फैमिली की शॉपिंग करिए। हमारा एड्रेस मानेवाड़ा बेसा रोड, परिवर्तन चौक, nagpur.